Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे हे जे दिसत आहे हे पाटा वरवंटा. आपण मागील भागात पार्ट 3चं काम पाहिलेलं आहे. या भागात पार्ट 4चं काम पाहायचं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण पाटा वरवंटा पार्ट 4चं काम. भाग 4मध्ये आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला हे जे आहे ते आपण हा जो पाटा आपण तयार करून घेतलेला आहे, जे पाय आपल्याला बनवायचे आहेत या पॉईंटला, आणि त्यासाठी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. हे चिटकवून घ्यायचे आहेत. हे जे 3 3 पार्ट या ठिकाणी घेतलेले आहेत हे एकसारख्या शेपमध्ये घेतलेले आहेत आणि हे चिटकवायचे आहेत. स्टार्टिंगला आपल्याला याला चिटकवूनच पुढे काम करायचं आहे. पूर्ण स्टेप पाहतच हे काम करायचं आहे आपल्याला. चिटकवून घेऊयात आपण. हे जे थ्री थ्री पार्ट जे आहेत, 3-3 पार्ट जे घेतलेले आहेत पुठ्ठ्याचे, हे प्रत्येक हे चिटकवून घेऊयात व्यवस्थित. पहा या पॉईंटला हे जे पार्ट आहेत ते चुकण्यासाठी ठेवून दिलेले होते, आणखीन चुकलेलं नाही आहे. तर आपण याच्यावर उलनचं काम पाहूयात आपण आता या पॉईंटला. हे जे आहे हा जो शेप आहे, हा जो चौकोन शेप आहे, या मापाने आपल्याला उलनचं काम करायचं आहे. स्टार्टिंगला या पार्टचं काम पाहूयात आपण आणि या मापाने आपल्याला राहिलेले जे आहेत माप पाहतच उलनचं काम करायचं आहे. याच्यावर प्रक्षेप पाहतच उलनचं काम करत जायचं आहे आपल्याला. आत्ता या पॉईंटला हे चुकण्यासाठी ठेवून देऊयात आणि या पॉईंटला उलनचं काम स्टार्ट करूयात आपण.
चेन टाकायचे आहेत. 1 2 3 4 5 5 चेन या पॉईंटला ठेवलेले आहेत आणि पहिल्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करायचं आहे आणि या सर्कलमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशे या सर्कलमध्ये टाकायचे आहेत. हे जे सर्कल आपण तयार करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशे बुटका खांब वापरलेला आहे. पुढे सेकंड राऊंड जो आहे तो आपल्याला बॅकलुकमध्ये घ्यायचा आहे. आपला फर्स्ट राऊंड हाफ डबल क्रोशाचा जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशे या पॉईंटला घेतलेले आहेत. पुढे सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून पुढे. पहा, या पॉईंटला बॅकलुकमध्ये काम करायचं आहे आणि बॅकलुकमध्ये या पॉईंटला 1 हाफ डबल क्रोशा, त्याच लुकमध्ये 2 half double crochet, 1 chain आणि त्याच लुकमध्ये 2 हाफ डबल क्रोशा, म्हणजे एकाच लुकमध्ये आपण हे काम केलेलं आहे. 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet हे एकाच लुकमध्ये केलेलं आहे. आणि पुढे पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 1 हाफ डबल क्रोशा बॅक लुकमध्ये काम केलेलं आहे आणि या पॉईंटला पहिला कोन आपला निघालेला आहे. या पॉईंटला दुसरा कोन काढायचा आहे. या पॉईंटलाही 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet, 2 बुटके खांब, एक साखळी, 2 बुटके खांब बॅकलुकमध्ये केलेला आहे. 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet एकाच लुकमध्ये रिपीट केलेला आहे. या पॉईंटला कोन काढलेले आहेत आणि आपला दुसरा जो कोन आहे तोही निघालेला आहे. या पॉईंटला पुन्हा पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 1 हाफ डबल क्रोशा. पुढे या पॉईंटला तिसरा कोन काढायचा आहे आपल्याला आणि या पॉईंटलाही तेच रिपीट करायचं आहे जे आपण मागे केलं. प्रत्येक कोन काढताना 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet एकाच लुकमध्ये. पुढे शेप पार्ट जाई काम करायचं आहे आपल्याला. इथून पुढे आपला हा सेकंड राऊंड स्टार्ट आहे. या पॉईंटलाही 1 हाफ डबल क्रोशा आणि पुढचा चौथा जो कोन आहे तो काढायचा आहे. या पॉईंटला 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet या पॉईंटला. आणि पुढचा जो पॉईंट आहे या पॉईंटला 1 हाफ डबल क्रोशा. पुढे पुढचा जो लुक आहे बॅकलुकमध्ये 1 या राऊंडला 2 हाफ डबल क्रोशा आलेले आहेत आणि आपल्याला पुढे काम करताना 1 चेनच्या गॅपमध्ये काम करायचं आहे. 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet ज्या पॉईंटला आपण टाकलेले आहेत, 1 चेन ज्या पॉईंटला आहे त्या 1 चेनच्या गॅपमध्ये दोन्ही लुक सुईवर घेऊन 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet हे रिपीट करत राहायचं आहे प्रत्येक राऊंडला. आणि पुढे पुन्हा पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 1 हाफ डबल क्रोशा, त्याच्या पुढचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 2 हाफ डबल क्रोशा, सॉरी या ठिकाणी रॉंग झालेला आहे. पुढचा हा जो लुक आहे या लुकमध्ये 1 हाफ डबल क्रोशा, त्याच्या पुढचा जो लुक आहे त्याच्यामध्ये 2 हाफ डबल क्रोशा, पुढे 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet हे रिपीट करायचं आहे. 1 चेनच्या गॅपमध्ये प्रत्येक राऊंडला 1 चेनच्या गॅपमध्ये 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet हेच रिपीट करत राहायचं आहे. जोपर्यंत हा जो शेप आहे हा शेप व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला हे रिपीट करायचं राहायचं आहे. या शेपपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात हे काम रिपीट करत आणि तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करत जाताना हे जे काम आपण स्टार्ट केलेलं होतं इथून पुढे प्रत्येक लूपमध्ये काम करत जायचं आहे आणि हाफ डबल क्रोशा प्रत्येक लूपमध्ये 1 हाफ डबल क्रोशा हे रिपीट करत राहायचं आहे. हा जो शेप आपला तयार झाला आहे तो, हे जे काम आहे या पॉईंटचं जे काम आहे ते आत्ता या पॉईंटला स्टार्ट केलेलं आहे. फक्त प्रत्येक लूपमध्ये 1 हाफ डबल क्रोशा, बॅकलूपमध्ये 1 हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे. हे तसं गोल शेपमध्ये, गोल राऊंडमध्ये आपल्याला हे रिपीट करत राहायचं आहे हे जे काम आहे ते. आणि 1 चेनचा गॅप आल्यानंतर त्या पॉईंटचं काम आपण आत्ता पाहूयात. या पॉईंटला 1 हाफ डबल क्रोशा आणि या पॉईंटला 1 चेनचा गॅप आलेला आहे. या गॅपमध्ये 1 half double crochet, 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet. कोन ज्या पॉईंटला काढले आहेत ते तसेच ठेवायचे आहेत. फक्त मधला जो पॉईंट आहे, मधले जे बॅकलुक आहेत कोनानंतरचे त्याच्यावर काम करायचं आहे. ते पुढचं लुक बॅकलुकमध्ये 1 हाफ डबल क्रोशा, पुढचा कोन येईपर्यंत हे रिपीट करत राहायचं आहे आपल्याला. 1 हाफ डबल क्रोशा व्यवस्थित जोपर्यंत हे काम व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपल्याला हे रिपीट करत राहायचं आहे. हे जे राऊंड आपण टाकायला स्टार्ट केलेलं आहे ते व्यवस्थित पॉईंटपर्यंत काम आल्यानंतरच स्टॉप करायचं आहे हे काम. प्रत्येक लुकमध्ये 1 हाफ डबल क्रोशा या पॉईंटला ठेवलेला आहे आणि 1 चेनचा जो गॅप आहे तो आल्यानंतर 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet हे रिपीट करत राहायचं आहे. जोपर्यंत हा जो शेप आहे तो या पॉईंटपर्यंत हे काम येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करत राहायचं आहे. व्यवस्थित शेपपर्यंत काम आल्यानंतरच पुढचं काम ठरवायचं आहे.
या पॉईंटला 1 चेनचा गॅप आलेला आहे आणि या गॅपमध्ये 1 half double crochet, 2 half double crochet, 1 chain, 2 half double crochet. Complete करून घेऊयात आपण हे काम. आणखीन आपलं हे जे काम आहे ते व्यवस्थित शेपपर्यंत आलेलं नाही आहे. आणखीन हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि हे व्यवस्थित शेपपर्यंत आपलं काम झालेलं आहे. या पॉईंटला हा जो पॉईंट आहे या पॉईंटचं हे काम आपलं झालेलं आहे आणि राहिलेले जे 2 पॉईंट आहेत हे जे या पॉईंटचे जे आहेत हे जे 2 आहेत ते या पॉईंटला लॉक मारायचं आहे आपल्याला तयार करून. हे असंच काम त्या ठिकाणीही रिपीट करायचं आहे. आता हे जे काम आपलं झालेलं आहे ते लॉक मारत जायचं आहे पूर्ण चौकोन शेपमध्ये. या पॉईंटला दोन्ही लुक सुईवर घेतलेले आहेत आणि खालचा जो पाट्याचा जो लुक आहे तो त्याच्यामध्ये सुई टाकून लॉक मारत जायचा आहे. पूर्ण चौकोन शेपमध्ये हे लॉक मारत राहायचं आहे आणि मध्ये आपण याचा वापर केलेला आहे. व्यवस्थित पॉईंट पकडून हे लॉक मारत जायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात. याच पॉईंटला याचा एंड होणार आहे. या पॉईंटपर्यंत कंप्लीट करून घेऊयात. पूर्ण चौकोन शेपमध्ये हे लॉक कंप्लीट करायचं आहे. शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला स्टार्ट ज्या पॉईंटला आपण केलं त्या पॉईंटपर्यंत हे लॉक मारत आणलेलं आहे. या पॉईंटला लास्ट पॉईंट आहे. लास्ट पॉईंटचं काम कंप्लीट आहे आपलं या पॉईंटला आणि पुढे हे लॉक कंप्लीट करायचं आहे. राहिलेले जे 2 पार्ट आहेत त्याचं काम कंप्लीट करून घेऊयात आपण. कट करून उलटं काढलेलं आहे आणि लॉक मारत जायचं आहे, सॉरी लॉक मारून घ्यायचं आहे या पॉईंटला.
पुढे या पॉईंटला आणि या पॉईंटला हे दोन पार्ट तयार करून लॉक करायचे आहेत. पुढे कंप्लीट करून घेऊयात हे काम. पहा, या पॉईंटला आपलं हे जे काम स्टार्ट होतं ते कंप्लीट आहे. आणि वरवंटा जो आहे, पहिला जो प्रकार आपण पाहिला पाटा वरवंटामधला, त्या प्रकारामध्ये याचं काम आपण पाहिलेलंच आहे, त्याच्यामुळे तेच काम या ठिकाणी रिपीट करायचे आहे. हे कंप्लीट करून घेऊयात आणि हे कंप्लीट झाल्यानंतर हा जो प्रोजेक्ट आहे तो त्या पॉईंटला कंप्लीटच होत आहे. कंप्लीट करून घेऊयात याचं काम. पहा, या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते संपलेलं आहे, कंप्लीट आहे. या पॉईंटला पाटा वरवंटा हा जो पार्ट आहे, पार्ट 4 आपला या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. पार्ट 4मध्ये आपलं काम कंप्लीट आहे. भेटूयात अशाच नवीन प्रोजेक्टसह. तोपर्यंत बाय, thank you.